नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रात्री लक्ष्मीपूजन करताना आपल्याला श्री गजानन महाराजांची देखील पूजा करायची आहे, साधना करायची आहे. वर्षामध्ये चार महारात्री येतात. एक येते महाशिवरात्रीची रात्र, दुसरी म्हणजे होळीची, तिसरी जन्माष्टमी आणि आज जी आहे ती दिवाळीची रात्र. हे चार महारात्री सिद्धरात्री ह्या वर्षामध्ये येत असतात. म्हणजे या रात्री आवर्जून जागरण करावे. ज्या सिद्धरात्री असतात, महारात्री असतात, या रात्री आवर्जून उपासना करावी, साधना करावी. तर याचं फळ देखील आपल्याला अनंतपटीने मिळते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल राहावी यासाठी देखील एक उपाय तुम्ही आवर्जून आज रात्री करा. तो उपाय कुठला आहे त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यासोबत श्री गजानन महाराजांची पूजा कशी करायची आहे, मंत्र साधना काय काय करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की ज्या घरामध्ये श्री गजानन महाराजांचं श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन होते, पारायण होतात, ज्या घरामध्ये महाराजांची सेवा, भक्ती, उपासना होते, मंत्र जप होतो, त्या घरामध्ये लक्ष्मी ही चिरकाल टिकते. त्यामुळे आज आज लक्ष्मीपूजन करताना तुमच्याकडे जर का महाराजांचा मूर्ती फोटो असेल तर आवर्जून तो तुम्ही लक्ष्मीपूजनामध्ये ठेवा. मी मागच्या वर्षी आमच्याकडे जे लक्ष्मीपूजन केलं होतं त्याचा मी फोटो तुम्हाला दाखवत आहे की मा मागच्या वर्षी आम्ही अशा प्रकारे लक्ष्मीपूजन केलं होतं. महाराजांचा फोटो त्यामध्ये ठेवला होता, मूर्ती ठेवली होती. म्हणजे दरवर्षी आम्ही जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तेव्हा महाराजांचा मूर्ती फोटो हा पूजेमध्ये असतो, कारण महाराज हे आपले इष्टदैवत आहे. लक्ष्मीपूजन करताना किंवा कुठलीही तुम्ही पूजा कराल, गणपतीची पूजा करायची आहे, महाराजांची पूजा करायची आहे आणि मग त्या त्या देवतांची पूजा करायची आहे. म्हणजे आपण ज्या देवतांची पूजा करत असू त्या देवतांची त्या त्या दिवशी पूजा ही करायची आहे. महाराज हे आपले इष्टदैवत आहे, आराध्य दैवत आहे. त्यामुळे आवर्जून आज लक्ष्मीपूजनामध्ये महाराजांची पूजा ही करायची आहे. महाराजांची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल, तुम्ही दुधाने, पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करू शकता. त्यानंतर खाली थोडंसं अक्षदा टाकायचे आहे आणि त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला गंध लावायचा आहे, अक्षदा लावायची आहे, फुले अर्पण करायचे आहे. फोटो जर असेल तर फोटोला अभिषेक करता येत नाही, फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि मग तो तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. तर आज गजानन महाराजांची काय काय सेवा उपासना करायची आहे, तर तुमचे लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर सगळं काही आवरल्याच्या नंतर तुम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता देखील ही मंत्रसाधना उपासना करू शकता. तुम्ही श्री गजानन महाराजांचं स्तोत्राचं वाचन करा. त्यासोबतच तुम्ही श्री गजानन महाराजांची बावन्नी वाचू शकता किंवा तुम्ही मंत्र जप करू शकता, गणगण गणात होते किंवा ओम श्री गजाननाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. आता याच रात्री मंत्राचा जप का करायचा? या रात्री मंत्र साधना करायला, उपासना करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. तसं तर या ज्या सिद्धरात्री असतात, महारात्री असतात, या रात्री आवर्जून जागरण करावं आपल्या इष्टदेवतांचं. त्यासोबतच लक्ष्मीचं देखील आज आराधना उपासना करावी. तर ह्या ज्या रात्री आपण जी काही सेवा करू, भक्ती करू, उपासना करू, साधना कर करू याचं आपल्याला अनंत पटीने फळ हे प्राप्त होत असते. तुम्ही जेवढा जास्त मंत्र जप आज करू शकता तेवढा जास्त तुम्ही मंत्र जप करण्याचा प्रयत्न करा, कारण हे जे मंत्र आहेत ते सिद्धीला जातात, म्हणजे ते जे मंत्र असतात ते सिद्धी त्या मंत्रामध्ये येते. त्यामुळे तुमच्याकडून शक्य तेवढं तुम्ही पाच माळी घ्या, अकरा माळी घ्या, एकवीस माळी घ्या, एकावन्न माळी घ्या, तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही श्री गजानन महाराजांचं गणगण गणात होते किंवा ओम श्री गजाननाय नमः या मंत्राचं तुम्ही माळी घेण्याचा प्रयत्न करा. किंवा मग आता खूप कामं आहेत, घेऊ शकत नाही, तुम्ही रात्री तुमचं सगळं आवरल्यानंतर तुम्ही माळी घेऊ शकता किंवा मग दिवसभर तुम्ही तुमचा मंत्र जप हा करू शकता. बघा, प्रदोष काळाला देखील खूप महत्त्व आहे. प्रदोष काळापासून तुम्ही तुमचं काम करत असताना देखील तुम्ही मंत्र जप हा करू करू शकता. त्यासोबतच तुम्ही स्तोत्राचं वाचन करा, तुम्ही बावन्नीचं वाचन करा, भलेही एक वेळेस तुम्ही करा, परंतु अतिशय मन लावून आणि अतिशय समर्पित भावनेने करा. माता लक्ष्मीची देखील साधना करायची आहे, उपासना करायची आहे, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र आज आवर्जून वाचा. त्यासोबतच श्री सूक्त देखील तुम्ही आवर्जून वाचा. श्री सूक्तामध्ये खूप जास्त शक्ती आहे, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल टिकायला मदत होते. विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त ह्या दोन गोष्टी तुम्ही वाचा. समजा तुमच्याकडून वाचणं नाही झालं तर तुम्ही ॲटलिस्ट ऐकू शकता मोबाईलवरती लावून. आता डिजिटल सगळा जमाना आहे, त्यामुळे आपण ऐकू देखील शकतो, श्रवण करू शकतो. श्रवण केल्याचं देखील तेवढंच पुण्य मिळते. तर सगळं आवरल्याच्या नंतर नऊ साडेनऊपासून तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. एक अकरा वाजेपर्यंत तुमचं हे सगळं काही म्हणजे नऊ साडेनऊ पासून जरी तुम्ही सुरुवात केली तर तुमचं एक दीड तासामध्ये सगळं काही होऊन जाईल, म्हणजे एवढा वेळ देखील तुम्हाला लागणार नाही. परंतु विष्णू सहस्त्रनाम आणि श्री सूक्त, त्यासोबतच श्री गजानन महाराजांची देखील स्तोत्राचं वाचन, मंत्रा मंत्र जप, बावन्नीचं वाचन हे आवर्जून करावं. त्यानंतर एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मीप्राप्तीचा. तर हा उपाय तुम्ही लक्ष्मीपूजन जेव्हा आपण करतो, जेव्हा सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये आज लक्ष्मीपूजन करायचं आहे त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या देवघरामधली जी महादेवाची पिंड आहे, जी शिवलिंग आहे, त्यावरती उसाच्या रसाने आज अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही आवर्जून करा. अगदी दोन चमचे जरी उसाचा रस तुम्ही घेतला, त्याने जरी जरी तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालते. म्हणजे तसं वरदानच आहे महादेवांचं की दिवाळीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या वेळेस जो व्यक्ती महादेवाच्या पिंडीला उसाच्या रसाने अभिषेक करेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही चिरकाल टिकेल. त्यामुळे तुम्ही आवर्जून अगदी दोन चमच्याने जरी उसाच्या रसाने अभिषेक करू शकत असाल तरी सुद्धा आवर्जून करा. उसाच्या रसाने तुम्ही आज अभिषेक नक्की करा महादेवाच्या पिंडीला, शिवलिंगाला. यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहायला मदत होते. हे छोट्या छोट्या साध्या साध्या उपासना आहे, परंतु याचं जे फळ आहे ते आपल्याला अनंत पटीने लाभणार आहे. त्यामुळे आजची जी रात्र आहे ती अशीच वाया घालू नका. लक्ष्मीपूजनामध्ये आवर्जून तुम्ही श्री गजानन महाराजांची पूजा करा, मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, महाराजांचा मंत्र जप करा, महाराजांची उपासना करा. घरामध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण होते, महाराजांची सेवा भक्ती होते, उपासना होते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही चिरकाल वास करते. त्यामुळे आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला श्री गजानन महाराजांची पूजा करायची आहे, त्यांची साधना करायची आहे. त्यासोबतच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाल राहावी यासाठी शिवलिंगाला, शिवपिंडीला उसाच्या रसाने अभिषेक देखील करायचा आहे. त्यासोबत सहस्त्रनाम आणि श्री सूक्ताचं आज तुम्ही वाचन करा किंवा श्रवण नक्की करा. पुन्हा एकदा तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.